KANHAN शहरातील हिंदुस्तान लिव्हर कंपनी परिसरात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा 10 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आली आहे. मोदींच्या सभास्थळाचे प्रवेशद्वार करण्यासाठी KANHAN पिंपरी नगर परिषद प्रशासनाने व्यापाऱ्यांना गुरुवारला नोटीस दिली आणि दुकाने हटवण्याकरिता सांगितले. नगर परिषद प्रशासनाच्या कार्यामुळे दुकानदार बांधवांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला असून महामार्गावरील अतिक्रमण दुकाने हटवण्याचे नगर परिषद प्रशासनाचे षडयंत्र असल्याचा आरोप व्यापारी दुकानदार बांधवांनी केला आहे. कित्येक वर्षापासून KANHAN शहरातील राष्ट्रीय महामार्गावर विविध प्रकारचे दुकाने लागत आहे. व्यापारी दुकानदार दररोज कसेतरी आपले दुकान सुरू करून परिवाराला सांभाळून मुलांचे शिक्षण, पालन पोषण इतर सर्व गोष्टी करतात. जर दुकाने हटवली तर दुकानदारांनी कुठे जावे, आपल्या परिवाराला कसे सांभाळावे, मुलांचे शिक्षण कसे करावे, उपजीविका उदरनिर्वाह कसे करावे असे प्रश्न दुकानदारांच्या डोळ्यासमोर उभे आहेत. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाने सर्वात अगोदर महामार्गावर अतिक्रमण करून बसलेल्या दुकानदारांना गुजरी आणि साप्ताहिक बाजाराला स्थायी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी दुकानदार बांधवांनी केली आहे. maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, KANHAN.